आजची ही पत्रकार परिषद सुरू होण्या अगोदर एक दुःखद बातमी आहे. आमच्या शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ आमदार आदरणीय अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तर त्यांना पहिले आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यानंतर आपण पत्रकार परिषदेला सुरुवात करूया. ओम शांती शांती.
येस. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांना इकडे मी आभार मानतो की एका शॉर्ट नोटीसवरती आपण इथे आलात. ही पत्रकार परिषद कोणाला जस्टिफिकेशन किंवा एक्सप्लेनेशन द्यायला नाही आम्ही ठेवली आहे, तर जी एक फॅक्ट आहे, जी एक आपण जे म्हणतो की जे झालंय आणि कोण चुकीचं आणि कोण राईट, हे फॅक्ट प्रोड्यूस करण्यासाठी ही पत्रकार परिषद आज आम्ही घेतली आहे. आणि जे काल आरोप आमच्यावरती, माझ्यावरती, राहुलवरती करण्यात आले, उगाचच कुठली तरी कॉन्ट्रोवर्सी ओढून घ्यायची आणि फॅक्ट नसताना बोलणं हे कुठेतरी सकाळी सकाळी जे येणारे लोक आहेत, माननीय राऊत साहेब हे आमचे आदरणीय नेते होते आधी, आजही आदरणीय आहेत, पण कुठल्या प्रकारे आणि कुठल्या थराला जाऊन आरोप करायचे याची जाणीव त्यांनी ठेवली पाहिजे. एक पत्रकार म्हणून जर पत्रकारिता करतात तर पत्रकारितेचं पहिलं बेसिक जे ॲडव्हान्टेज किंवा जे काही गोष्टी आहेत त्या आहेत पुराव्यासकट बोलणं. आज जे काल ते बोलले कथित खिचडी घोटाळा, आज त्या घोटाळा संबंधात ज्या ज्या लोकांना अटक करण्यात आली आहे किंवा ज्या चौकशी करण्यात आली आहेत, आज त्याच्यात त्यांच्या आजूबाजूच्या मेजॉरिटी लोक आहेत. आज जे त्यांनी जे काल वाक्य वापरलं की ज्यांच्यावर त्या चौकशा आहेत किंवा ज्यांना ईडी लागले, ईओडब्ल्यू लागले किंवा अँटी करप्शन किंवा इतर एजन्सीजच्या चौकशा लागल्यात, <clears throat> ते सरकारमध्ये आहेत आणि त्यांच्यावरती काही होत नाही. पण आज मी शिंदे साहेब फुटल्यानंतर किंवा आज शिंदे साहेबांची बंड बंड झाल्यानंतर मी दहा महिन्यानंतर पक्ष सोडला आणि राहुलनी तेरा महिन्यानंतर सोडला. पण ज्या चौकशा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांवरती आहे, काही कारकुनांवरती आहेत, त्या आधीपासूनच्या आहेत, बावीस पासूनच्या का वीस बावीस स्टार्टिंगपासून किंवा एकवीस एंडपासूनच्या चौकशा आहेत. आणि दहा महिन्यात मी जेव्हा तिकडे होतो, त्या पक्षात होतो, तेव्हा कुठलीही चौकशी, कुठलीही इन्क्वायरी कुठल्याही एजन्सीची असो, ती माझ्यावरती नव्हती किंवा राहुलवरती नव्हती. आज याचं फॅक्ट त्यांनी जाणून घ्यावं. किंवा जेव्हा मी दीड वर्षाचा कार्यकाळ माझा आरोग्य समिती अध्यक्षाचा होता, त्या कार्यकाळात इतर खूप लोकांवरती, मग महापौर असो, इतर सगळ्या आमच्या लोकप्रतिनिधींवरती आरोप व्हायचे इतर पक्षांकडनं, विरोधकांकडनं, पण माझ्यावरती त्या काळात किंवा नंतरच्या काळात जेव्हा महाविकास आघाडी होती किंवा नवीन युती सरकार आली, कुठल्याही कार्यकाळात माझ्यावरती एकही आरोप करण्यात आले नव्हते. आणि मी विथ फॅक्ट बोलतो की कुठल्याही एजन्सीजची इन्क्वायरी किंवा केस माझ्यावरती नाही आहे. मी फक्त प्रेमापोटी शिंदे साहेबांकडे आलो आहे आणि त्याच्यात आज पब्लिक पोर्टलमध्ये या गोष्टी आहेत की कुठे कुठे कोणावरती केसेस चालू आहेत आणि ज्या केसेस संदर्भात जे बोलतायत आज त्यांची लोक कशी अडकली आहेत हे आम्ही आता तुम्हाला त्या मांडू. कारण ज्या काही गोष्टी महानगरपालिकेचा खिचडी घोटाळा असो किंवा इतर काही गोष्टींमध्ये जे काही झालेलं आहे त्याच्यात ऑन रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड यांच्या सगळ्या लोकांची नावं आलेली आहेत. जे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत ते पब्लिक डोमेनमध्ये आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन जर कुठल्या गोष्टी हव्या असतील तर आर टी आयच्या स्वरूपात आर टी आयच्या स्वरूपात त्यांनी घ्याव्या आणि त्याच्यात मी किंवा राहुल कुठेही कुठेही त्याच्यात आमची नावं आली तर आम्ही आमच्या राजकारणाचा त्याग करायला आज तयार आहोत. पण कुठ त्यांची लोकांची नावं तर जग जाहीर झाली आहेत, ट्रान्झॅक्शन झाले आहेत, सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि या बाबतीत त्यांनी तो खुलासा कधीच केला नाही की नेहमीच कुठलाही लोकप्रतिनिधी, कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी जर पक्ष सोडला तर हा चोर, हा खोके सरकार, हे ते, तोपर्यंत हे सगळे शाणे आमच्या इकडचे प्रेमी लोक, पण ज्या दिवशी जर पक्ष सोडला तर हा चोर, मग तोपर्यंत का मांडीत घेऊन बसतात? इतर राहुल बोल.
नमस्कार. पहली बात तो मैं आपको बोलना चाहूंगा कि मैं आज यहाँ पे बाला साहेब भवन में हमारे स्वर्गीय बाला साहेब ठाकरे साहब की मैं कसम खा के बोलता हूँ, अगर हमारा नाम आपको कोई भी घोटाले में दिखता है उसका मैं एफिडेविट साथ में लेके आया हूँ. जो मैंने पास्ट में किया वही अभी कर रहा हूँ और ये हाईकोर्ट में भी देने वाला हूँ. मेरा एफिडेविट सिर्फ इतना बोलता है कि हमारे नाम पे अगर कोई भी कंपनी, हमारे नाम पे कोई भी घोटाला, चाहे वो आपका खिचड़ी घोटाला हो, चाहे आपने जो रेमडेसिविर का घोटाला किया हो, चाहे आपने जो डेड बॉडी बैग्स का घोटाला किया हो, कोई भी घोटाले में आप आरटीआई निकालिए, मेरे से जुड़ा हुआ, अमय जी से जुड़ा हुआ कोई भी कंपनी, कोई भी नाम अगर आए तो आप भी बाला साहेब की सौगंध खा के बोलिए कि आप राजनीति से आप इस्तीफा देंगे, हम इस्तीफा देने तैयार है. क्या आप में वो धाड़स है? क्या आप झूठ के नाते झूठ बोलने के बाद आप भाग जाते हो? आप सच्चा बोल के उसको लड़ना चाहते हो तो आइए सामने, मैं आपको आह्वान देता हूं. आप टाइम बताइए, एक हफ्ता, दस दिन, एक महीना, कितना टाइम आप लेंगे और आप मीडिया के सामने आइए, पब्लिक के सामने आइए और आप फैक्ट्स रखिए. अगर आपको कोई भी फैक्ट्स मिला, मैं उसके लीगल प्रक्रिया के लिए तैयार हूं, मैं उसके लिए अपना राजनीतिक छोड़ने तैयार हूं. क्या आप इस्तीफा देंगे राज्यसभा से, वो आप बताइए. आप भी एक पिता है, आपके घर पे भी बच्चे हैं, आप खिचड़ी का बात कर रहे हैं, आप खिचड़ी कहां कहां किधर किधर खाने जाते हैं वो हमें पता है.
अगर आप जैसा बोल रहे हो कि आपको अगला प्रेस कॉन्फ्रेंस लेना पड़ेगा, मैं बोलता हूं अगला प्रेस कॉन्फ्रेंस साथ में लीजिए. आप फैक्ट्स दिखाइए, हम फैक्ट्स दिखाते हैं. आप कोविड की बात करते हैं, ये देखिए कोविड का काम, ये हमने कोविड का काम किया है. यही यही आपके नेता ने मुझे अवार्ड दिया है. ये आपने मेरे यहां पे बांद्रा वेस्ट में ये आपने काम, मेरा फोटो क्यों लगाया, उसका रीजन क्या है? अगर मैं कोई स्कैमस्टर या चोर या कोई भी मेरी कंपनी है तो आपने मुझसे काम क्यों किया? आप मेरे साथ वैक्सीनेशन के ओपनिंग में बांद्रा वेस्ट में हमारे वैक्सीनेशन सेंटर्स में क्यों आए? ये देखिए. अच्छा, मेरी शादी दो हज़ार तेईस में हुई, आप मेरे शादी में क्यों आए? तब मैं सही था, तब राहुल कनाल अच्छा था, तब राहुल कनाल चोर नहीं था. अच्छा, मैंने आपको कुछ वीडियोस भी लाया हूं, वो वीडियोस के नाते मैं आपको बताना चाहूंगा कि कोविड में जो काम हुआ है, ये काम, ये पूरा अहवाल मैं आप लोग से शेयर भी करूंगा सब दोस्तों से. ये पूरा अहवाल मेरे डेढ़ साल का काम का पूरा अहवाल है. आप खिचड़ी बोलते हैं ना, हमने कम से कम एक लाख राशन के पैकेट बांटे, कोई गवर्नमेंट से, कोई बी एम सी से, आपके ऐसा किससे पैसा नहीं लिया. हमने हमारे हाथ से कष्ट करके खुद काम करके, हमारे युवा सेना की टीम पूरी यहाँ है, ये युवा सेना की टीम दिन रात काम करती थी. और आपके नेताओं ने बोला है, आपके नेताओं ने बोला है कि राहुल कनाल चौबीस घंटा रात में काम करते थे. और मैं अपनी सच्चाई बताने के लिए इतना ही कहना चाहूंगा, यहां में से भी बहुत सारे मेरे पत्रकार मित्र हैं, मैं आपको यह बताना चाहूंगा कि वर्ली के अंदर पहला एम्बुलेंस मैंने दिया. जब कोई कोलीवाड़ा में एंटर नहीं कर रहा था तो वहां पे राशन लेके जाने वाले हम हमारे युवा सेना थे. वहां पे दवाइयां जब नहीं मिल रही थी तो हमने वो कोविड में हमारे युवा सेना रात भर जाके वहां अंदर दवाई देते थे. तब आप लोग कहां थे? तब आपने, आप अपना एक कोई भी कार्य कराए, आप बताएं कि आपने कब एक इंसान की जान बचाई हो, कब एक डेड बॉडी को जाके आपने शमशान में उसका क्रियाक्रम किया हो, वो बताइए. आप कोविड की बात करते हैं, आप लोग के जैसा, आप लोग जो बोल के सुबह आके भाग जाने से कोई नहीं होता है. सामने आइए, आप कोर्ट बोलिए, आप कोई भी फॉर्मेट बोलिए, आप मीडिया के सामने आइए, आप ओपन डिबेट में आइए. मैं आपको, आप टाइम लिमिट बताइए और टाइम लिमिट में हम आपको जवाब देंगे. अगर आपके पास जवाब नहीं है तो मैं मानूंगा कि आपने माफी मांगी और आप इस्तीफा देने तैयार हो.
आज आम्ही पीपीई किट घालून हे जे फोटोज आहेत, महापौरताई पण होत्या. आज हे सामनातला लेख आहे, त्यांनीच छापलेला आहे, तेच संपादक होते. हे सामनातले लेख पण आणले आहेत. हे आमचे व्हिजिट्स आहेत सगळीकडचे हॉस्पिटल्सचे कोविडमध्ये, हे रॅशन वाटताना या काळात राऊतसाहेब कुठे होते, आम्हाला हाच एक प्रश्न विचारायचा आहे. आणि जर जर आम्हाला जे काही सिद्ध आहेत आज यांचे जे दौरे सांभाळायचे सुनील बाळा कदम, त्याच्यानंतर सुजित पाटकर यांचे सरळ सरळ बँक अकाउंट्समध्ये ट्रान्सफर आलेले आहेत. जर आम्ही खोटं बोलत असू ऑन रेकॉर्ड वीस ते बावीस, दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यानचे महापौर बंगला भायखळा यातले सीसीटीव्ही फुटेजेस शोधा. कोविडच्या काळात किंवा कोविड नंतर ही लोक महापौर बंगल्यावरती का यायचे?
किती अधिकाऱ्यांना राऊत साहेबांचे फोन गेलेत हे रेकॉर्डवरती काढा. सगळ्याचे रेकॉर्ड्स आहेत. आम्ही ऑन रेकॉर्ड ऑन फॅक्ट बोलतोय की राऊत साहेबांचे फोन कोणाला कोणाला जायचे, कुठल्या अधिकाऱ्यांना जायचे आणि त्यांच्यात संभाषण काय व्हायचं याची माहिती पण राऊत साहेबांनी स्वतः द्यायची. सुजित पाटकर, सुनील बाळा कदम का इतर लोक त्यांच्या आजू सुनील बाळा कदम त्यांचे दौरे बघायचा, राऊत साहेब जाण्याआधी ते सगळे दौरे प्लॅन करायचे. त्याच्यानंतर हे हे जे जे काही यांचे जे अकाउंट सापडले आहेत हे तर ईडी किंवा ईओडब्ल्यू या लोकांनी सिद्ध केलेलेच आहेत. ह्याच्यात आम्ही कुठे आहोत? आज मी तुम्हाला ठणकावून सांगतोय की फक्त खिचडी नाही तर इतर गोष्टींमध्ये पण जे मेडिकल एजन्सीज आहेत त्याच्यात तुम्ही माहिती काढा. मी फॅक्ट सांगतोय की त्याच्यात ना कुठे कुठे सुजित पाटकर आणि सुनील बाळा कदम इन्व्हॉल्ड आहेत आणि यांचा लिंकअप काय आहे याचेही फॅक्ट सिद्ध सिद्ध करायचे. आणि आज इथे आम्ही सांगतो की पुढच्या तीस दिवसात की पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसात आम्ही राऊत साहेबांना आम्ही ही पण सांगतो की तुम्ही आरटीआय टाका, आम्ही पण आरटीआय टाकतो आणि ज्यांचे ज्यांचे सिद्ध होत आहेत, जितके कंपनीज आहेत, खिचडी म्हणा की इतर गोष्टी म्हणा, ते आम्ही काढतो, तुम्ही पण काढा. जॉईंट पत्रकार परिषद घ्यायची तर जॉईंट पत्रकार परिषद घेऊ किंवा वेग तुम्हाला घ्यायची आहे तुम्ही वेगळी घ्या, आम्ही वेगळी घेऊ, आम्हाला जॉईन करायला हरकत नाही. आणि त्याच्यात कोणाकोणाची नावं येत आहेत हे सगळ्या पत्रकार आणि सगळ्या जनतेला कळून द्या की कोण याच्यात पाण्यात आहे आणि कोण बाहेर येते. कारण इतर गोष्टींसाठी कसे कोण कोणाला फोन करायचे की माझं हे काम आहे, सुजितचं हे काम आहे, त्याचं काम आहे, हे सिद्ध होत आहे त्याच्यात. आणि मी तर म्हणेन की वरळीच्या हिलटॉप हॉटेलमध्ये कुठला कारकून या दोन वर्षात कामं करत होता आणि नव्वद ते शंभर कोटीचे फंड कसे गायब झाले याची पण माहिती राऊतसाहेबांनी द्यावी आम्हाला, म्हणजे जनतेला कळेल की या दोन वर्षात. आणि हे फॅक्टफुल बोलतोय, त्याचे हिलटॉप हॉटेलचे सगळे सीसीटीव्ही तुम्ही तपासून बघा, पब पब्लिक पोर्टल करा आणि कुठले म्हाडा, कुठले पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि कुठले महानगरपालिकेचे अधिकारी आलेले आणि कुठल्या कारकुनाला भेटलेले याची पण चौकशी झाली पाहिजे. तुमच्याकडे आहे म्हणून तो पूर्ण ब्रह्म हे नाही आहे, पापी लोक आहेत काही लोक तिकडे आणि त्यांच्यामुळे पक्षाची ही वाताहात झाली आहे की चार लोकांनी जे घेरून काही लोकांना ठेवलेलं त्याच्यामुळे ही आज अवस्था झालेली आहे. आणि राऊत साहेबांना आम्ही नम्रपणे सांगतो की तुम्ही तुमच्या भावाच्या विक्रोळी विधानसभेत जी हॉस्पिटल करू शकलात नाहीत ती आम्ही दीड वर्षात केली होती. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे मी आभार मानतो की अडीच तीन वर्षात ज्या हॉस्पिटलला गती मिळाली नव्हती आणि तुमचा बंधू हा सेकंड टर्मचा आमदार असून त्या विक्रोळी महात्मा ज्योतिबा फुले हॉस्पिटल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅटर्निटी होम इथे काहीच झालं नव्हतं गेल्या आठ वर्षात. शिंदे साहेब मुख्यमंत्री आल्यानंतर तिकडे चालना मिळाली आणि येत्या आठ दिवसात त्याचं ओपनिंग सुद्धा, भूमिपूजन सुद्धा करणार आहोत. ही गती या सरकारने दिली आहे. ते तुम्ही तुमच्या घरात आधी बघा काय होतंय आणि मग आमच्यावरती दोष द्या.
राहुलभाई, आपण म्हणताय की प्रतिज्ञापत्र सोबत होती. तुम्ही एक ट्विट पण केला होता, सुरुवात तुम्ही केली तर शेवट मी करणार. हा कुणाला इशारा समजायचा?
दादा देखिए, इशारा क्लियर था, जिन्होंने झूठा आरोप किया ये इशारा उनके लिए है. और ये इशारा ऐसा है कि आपने एक, आप नेता होने के पहले एक पत्रकार थे. पत्रकार क्या होता है? पत्रकार पहले एविडेंस लाता है, प्रूफ लाता है, काउंटर रिपोर्ट बनाता है और दोनों साइड का एंगल डालता है. आप पहले एविडेंस लाइए और पब्लिक करिए. आप आज जब मैं आपके पास आया हूं तो मैं एविडेंस, वीडियो, फोटोग्राफ, मेरे एफिडेविट के साथ आया हूं. मैं किसी पे आरोप करने नहीं आया या अपने आप को सही बताने नहीं आया हूं. तो जब आपके पास है तो आप आइए. बाला साहब ने हमको सिंपल प्रिंसिपल सिखाया है, जब तक आदमी को आप माफ कर सकते हो उसको माफ करो, लेकिन वो अगर आपके ऊपर आए तो उसको छोड़ना नहीं. तो याद रखना, आप सिर्फ बोलते हो, मैं करके दिखाऊंगा, क्योंकि हम एक बार कमिटमेंट देते हैं तो उसको पूरी करते हैं.
आणि जर आम्ही चुकीचे असतो, मी किंवा राहुल, पूर्ण दोन वर्षाचा कार्यकाळ काढा, आमचे ट्विट्स काढा, ते तर ऑन पोर्टल आहे. सकाळी सहा वाजेपासून ते रात्री बारा अकरा पर्यंत, दहा पर्यंत मी असायचो, नंतर राहुल करायचा. ते ट्विट आदित्यजी टॅग करायचे की राहुल ही मदत करणार, मग ही मदत करणार. जर आम्ही चुकीचे होतो तर का टॅग करत होतात आम्हाला? मग आम्ही जर काही चुकीच्या गोष्टी घडल्या होत्या तर आम्हाला का तुम्ही सेव्ह केलं मग? हे उत्तर राऊत साहेबांना द्या.
हिलटॉप हिलटॉप हॉटेलमध्ये कोण कोणाला कशा करता भेटले होते, म्हणजे कोण होते ते?
आता ती माहिती सगळ्यांनी काढावी, राऊत साहेबांनी सांगावी की हिलटॉप हॉटेलमध्ये नव्वद ते शंभर कोटीचा फंड कुठल्या कारकुनाने साफ केला. मी तर म्हणे ईडीनी चौकशी करावी, ईओडब्ल्यूनी चौकशी करावी या बाबतीतली. आणि जिथे म्हाडा किंवा पीडब्ल्यूडीचे जे काही अधिकारी होते त्या लोकांनी त्यांचे पण फुटेज आहे, हे ईडीच्या एजन्सीजनी चौकशी करावी की कुठलीही एजन्सी असो त्यांनी चौकशी करावी आणि जो दोषी त्यात असेल त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, हे आज आमची मागणी आहे. प्लस राऊत साहेबांनी जे काही आरोप आमच्यावरती करतायत ते फॅक्टफुली आज तुमच्या कोणावरती तरी आज आरोप झाले आहेत किंवा आज कारवाई झाली आहे त्याचा राग आमच्यावरती काढायचा तर तसं करू नका, कारण आज आमच्याकडे बऱ्याच काही गोष्टी आहेत सांगण्यासारख्या.
मुंबई महापालिकेचे अधिकारी होते का?
पीडब्ल्यू डी म्हाडा,
कोविड काळात अनेक आरोप कोविड काळात अनेक भ्रष्टाचार तुम्ही केले, त्यामुळे तुम्ही शिंदे गटामध्ये गेलेत असं देखील राऊत म्हणतात.
आम्ही मगाशी पण आता बोललो की कुठलेही पब्लिक प्रोफाईल पोर्टल काढा, आज कुठलीही एजन्सीज ही पब्लिक आहे, मग ईडी असो, ईओडब्ल्यू असो, अँटी करप्शन असो की कुठलीही इतर एजन्सीज असो, स्टेट किंवा सेंट्रल, आज त्याच्यात आमची नावं कुठेही तुम्हाला आढळली इन अ केस ऑर इन्क्वायरीसाठी जरी बोलवलं असेल तर आज आम्ही आमचा त्याग करायला तयार आहोत. आमच्यावरती कुठलीही केस नाही आहे किंवा कुठली इन्क्वायरी आमच्यावरती नाही आहे. हे आधीपासून म्हणजे मी तर म्हणेन दोन हजार वीस पासूनचं काढा तुम्ही ते दोन हजार चोवीस किंवा त्याच्या आधीपासूनचं, आम्हाला काही नाही. पण यांच्यावरती काय काय चौकशी आहेत. आज बँक, आज जर बँक ट्रान्झॅक्शन झाल्यात तर आरबीआय चुकीची का? आरबीआयनी पण खोके खाल्ले आहेत का? बँकेनी पण खोके खाल्ले आहेत का? बँक मॅनेजरनी पण खोके खाल्ले आहेत? सगळे बँक ट्रान्झॅक्शन चुकीचे आहेत का जे सापडले आहेत ते? आणि एका कारकुनाने चाळीस कोटीचं सापडलं, फ्लॅट्स, प्रॉपर्ट्या हे कुठून इतके दोन वर्षात त्यांची इन्क्रीज झाली प्रॉपर्टी? आणि जे सापडले ते फक्त यांचेच खिचडी वाटपसाठी सापडले. तर आज तु- आम्ही अ, या माध्यमातून सांगणार आहोत की आम्ही आर टी आय टाकतोय उद्याच्या उद्या आणि जे जे कंपनीजना जे मिळाले आहेत खिचडी आणि त्याच्यात कोण कोण इन्व्हॉल्ड आहे हे आम्ही पब्लिक पोर्टल आणि माध्यमांसमोर परत येऊ आम्ही तीस पस्तीस दिवसात आणि हे सगळं ओपन करू. आणि आमची रिक्वेस्ट अशी आहे राऊतसाहेबांना की त्यांनी पण यावं आणि पब्लिक डिबेट होऊन द्या समोरासमोर. एकत्र हवी तर एकत्र, वेगळी करायची तर वेगळी करूया, पण हे लोकांसमोर आणणं आता गरजेचं आहे.
तुमची पत्रकार परिषद झाली तर वस्त्रहरण करीन असा शब्दार्थ त्यांनी जे टीका केली.
उस पर मैं बोलना चाहूंगा आपको. अभी उन्होंने किया, उन्होंने बोला हमने आपको जवाब दिया, हमने एविडेंस के साथ आपको जवाब दिया है. अभी मेरा उनसे एक सवाल है, राउत साहब, आप हमेशा बोलते हो कि आप बाला साहेब के शिवसैनिक हैं, चलिए माना, आप उनकी शपथ खा के बोलिए कि आपने सामना के ऑफिस में पांच मिनिस्टर, सोना सोलह एम एल ए को पहले सामना के ऑफिस में बुला के बाद में अपने घर में निवास में बुला के सी एम आपको बनना था, ये आपने बात बोली थी कि नहीं? शपथ खा के बोलिए, ये आप शपथ खा के बोलिए कि आपने ये बात की थी कि नहीं. और अगर ये झूठी बात है तो वो सारे एम एल ए एविडेंस के साथ आपके सामने आएंगे. आपने ये किया था, हाँ या नहीं? क्या मैं फिट हूं, मुझे मुख्यमंत्री बनना चाहिए, ये आप बताइए.
ये कब की बात बोल रहे हैं? दो हज़ार उन्नीस की बात है, जब महाविकास आघाड़ी का,
ये मैं तब की बात कर रहा हूं जब मुंबई में हमारे मुंबईकर कोविड से लड़ रहे थे, सब लोग अपना काम कर रहे थे और किसी को क्या बनना था, क्या चाहिए था, उसके लिए वो जो मीटिंगें हुई. आप मेरा सी डी आर निकालिए, उनका सी डी आर निकालिए, तीन साल का ट्रैक रिकॉर्ड निकालिए और सी सी टी वी इमेजेस निकालिए और बताइए सच है क्या झूठ है.
लेकिन उस वक्त उद्धव ठाकरे जी ये खुद मुख्यमंत्री थे, क्या वो उद्धव ठाकरे जी को हटाना चाहते थे?
जी, ये अभी आपको जानना, उनसे पूछना पड़ेगा कि शपथ के अंदर आके उनको ये बोलना पड़ेगा कि क्या वो क्या चाहते थे.
इस बारे में उद्धव ठाकरे को कुछ पता था कि?
अभी आप ये तो वही बता सकते हैं क्या उन्हें पता था कि नहीं. अगर उन्हें पता था तो वो भी बताएंगे आपको, क्योंकि शपथ मैंने इतनी बड़ी कहा है. अगर वो बोल सकते तो बोले.
संजय राउत हमेशा बोलता है कि उद्धव जी की।
सोळा आमदार आणि मिनिस्टरमध्ये नावं कोणाचे सांगू शकता?
नाम तुम्ही सी सी टी व्ही काढून घ्या ना, सीडीआर काढून घ्या.
हे असं म्हणतात की आमचे ज- घोटाळा यासाठी किंवा समोर येतो की चौकशा होत आहेत केंद्रीय तपास यंत्रणा, पण भाजपा किंवा तुमच्या पक्षातील एकाही नेत्याची चौकशी किंवा काय अ, होत नाही. मग हे तरी तुम्ही मान्य करताय की आ- कुठलीच काय अ, चौकशी होत नाही?
सर, चौकसी तब होगी जब आपका इन्वॉल्वमेंट कुछ होगा. अगर आपका इन्वॉल्वमेंट नहीं है, जैसे इन्होंने कहा कि अमय जी और राहुल ये चौकसी के डर से वहां गए, तो आपको याद होगा क्या जब मुझ पे इनकम टैक्स की रेड हुई थी तब आदित्य जी खुद आके मंत्रालय में बोले थे कि राहुल साफ है, तब राहुल साफ था. और मैं आपको ये पब्लिकली बताना चाहता हूं, आप विधानसभा के अंदर आके बोले थे उन्होंने क्या राहुल कनाल पे कुछ नहीं है, वो साफ है, सही है.
विधानसभेत.
आज राहुल कनाल गलत हो गया.
तो आप एक काम कीजिए, इनकम टैक्स तो ओपन पोर्टल है, आप चेक कीजिए इनकम टैक्स का मेरा फाइलिंग, इनकम टैक्स का मेरा क्लियरेंस, मेरा जैसे अमय जी ने बोला, हम अपने प्यार से, हम हमारी आदर और सेल्फ रिस्पेक्ट के लिए शिंदे साहब से जुड़े, हम किसी डर से नहीं जुड़े. और अगर आपको चेक करना है तो आप चेक कर सकते हैं क्या मुझे क्लियरेंस कब आया है और मैंने ज्वाइन कब किया हूं. मैंने ज्वाइन करा है तेरह महीने बाद, तब तक मैं सही था, बाद में गलत हो गया. ये कौन से बात है, ये कौन सी न्याय है?
आणि जे तुम्ही प्रश्न विचारलात की भाजपा किंवा इथे शिंदे साहेबांच्या नेत्यांवरती कारवाई का नाहीये, आज जसे आम्ही बोललोय की आम्ही सगळं पब्लिक पोर्टलमध्ये आहे, ज्यांनी ज्यांनी कामं केली आहेत आणि जे बँक ट्रान्झॅक्शन सापडलेत हे पब्लिक पोर्टलमध्ये आहे आणि हे आम्ही जगजाहीर करू की का का झालंय. आणि हे ट्रान्झॅक्शन रातोरात होत नाहीत. आता जसं काल त्यांच्याच काल एका बाजूला बोलतात की तो कारकून इन्व्हॉल्ड नव्हता, एका बाजूला कालच्याच प्रेसमध्ये बोलले नाही होते तर बाजूच्या वाल्याला का नाही कारवाई केली. म्हणजे तुम्ही एकाच प्रेसमध्ये दोन कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट्स देतायत, म्हणजे तुम्हालाच कळत नाही की तुम्ही काय लोकांसमोर बोलतायत, की एकदा बोलतात की तो शामिल नव्हता, एकदा बोलतात तो शामिल होता, आणि इतके पैसे प्रोफेशनल फीस घेतली तर इतकी प्रोफेशनल फीस आली कुठून अकाउंटमध्ये, त्याचं जस्टिफिकेशन कुठेच देत नाहीये. कोविडच्या काळात जेव्हा सगळे बिझनेस ठप्प होते तेव्हा ही लोक काय करत होती, तर या गोष्टी करत होती. आणि त्याचा जर आरोप आमच्यावरती होत असेल, आता काय करायचं, तर ह्यांना माझी लोक सापडली आहेत ना, तर आता कोणाला डिफेम करायचा, तर राहुल अमयला डिफेम करायचा. पूर्ण कार्यकाळात मी आत्ताही तुम्हाला म्हणतो, महापौर बंगल्याचे सीसीटीव्ही फुटेज काढा, सुनील बाळा कदम आणि सुजित पाटकर हे तिकडे काय करायचे ह्याची पण माहिती घ्या. हे आता फुटेज आमच्याकडे नाहीये, तुमच्या माध्यमातून किंवा एजन्सीच्या माध्यमातून या सगळ्या फुटेजेस मिळू शकतात. आणि जो दुसरा विषय बोललेलो की हिलटॉप त्याचा, त्याचीही माहिती काढा की तिकडे काय काय चालायचं ते.
सुनील कदम आणि पाटकरांच्या खात्यात पैसे जमा झालेत असा आपण आरोप केलाय, त्याचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत?
ते तर ईडीकडे पण आहे, ईओडब्ल्यू कडे पण आहेत, सगळ्या ऑन पब्लिक पोर्टल आहेत ते सगळ्यांकडे, आणि त्या माध्यमातून त्या चौकशा होत आहेत सगळीकडच्या. तर या जे आम्ही बोलतोय सारखं सारखं ती फक्त खिचडी नाहीये, इतर गोष्टी पण आहेत त्याच्यात. इतर गोष्टी जर काढायला गेलं तर बरंच काही निघू शकतं त्याच्यात, पण आम्हाला कुठल्या बाबतीत खोळात जायचं नाहीये. ज्या गोष्टी काल त्यांनी केलेल्या कुठेही फॅक्ट नव्हतं त्याच्यात, कुठेही पुरावे नाहीयेत त्याच्यात. आणि मी आम्ही तर एक पाऊल पुढे जाऊन सांगतोय की तुम्ही तुमचा आरटीआय टाका आणि तीच सेम सिस्टम आम्ही पण फॉलो करतो की आम्ही पण आरटीआय टाकतोय आणि ते उत्तर मॅच करूया. तुम्हाला वाटतात ना की एजन्सीज फक्त सरकार चालवते, आम्ही तर म्हणतो की बाबा तुम्ही तुमचे उत्तरं काढा, आम्ही आमचे उत्तरं काढतो, एकत्र यायला आम्ही तयार आहोत, डिबेट करायला तयार आहोत. त्यांनी तेवढं मोठेपणा दाखवावा, आम्ही काय शेवटी त्यांच्या मुलांसारखे आहोत, त्यांनी तो मोठेपणा त्यांचा मनाचा दाखवावा, आम्ही तयार आहोत सगळ्या गोष्टीसाठी.
नितेश नितेश राणेंनी जेव्हा आरोप केले होते तेव्हा तुम्ही कोर्टात जाण्याची केलं होतं. राऊतांनी ज्या पद्धतीने आरोप केले, कोर्टात जाण्याची तयारी आहे.
हंड्रेड परसेंट डेफेमेशन में फाइल करूंगा और वो डेफेमेशन हाई कोर्ट में ही जाएगा और वहां पे आके जैसे अगर पहले बात में उनको हम मौका क्या देंगे कि आपके सामने, मीडिया के सामने आके जो सिर्फ सुबह को एक बोलने से कुछ नहीं होता, उसका पुरावा आपके सामने दिया जाए. अगर वो एक टाइम लिमिट में नहीं दे पाएंगे तो मैं कोर्ट का दरवाजा खटखटाऊंगा और कोर्ट में उनको आके देना पड़ेगा. सिंपल बात यह है, क्या मैं एक साई भक्त हूं, बाला साहेब का प्रिंसिपल पे चलने वाला आदमी हूं. साई ने महारोग महाराष्ट्र का निकाला था, ये महारोग राहुल कनाल निकालेगा, ये आपको मैं चैलेंज करता हूं.
आणि दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही एका केंद्रीय मंत्र्यांना अंगावरती घेतलेलं, त्याच्यानंतर प्रत्येक एजन्सी जागे झालेली, तेव्हा एजन्सी झोपल्या नव्हत्या जेव्हा महाविकास आघाडी होती. त्या काळात मला कुठेच प्रॉब्लेम नाही झाला किंवा कुठल्याही विरोधकांनी आमच्यावरती आरोप नाही केले, कारण का माझं कार्य एकदम कारभार क्लीन होता, सगळ्यांना घेऊन चालणारा का काळ होता. पण याच गोष्टी जर पोटात दुखत असतील कोणाच्या तर त्याच्यात आमचा काही एक सहभाग नाहीये. आणि इतर गोष्टी ज्या ज्या आहेत ते सगळ्यांना माहिती आहेत, ऑन रेकॉर्ड आहेत. आणि आज ही लोक जी आत गेली आहेत ईडीच्या ह्याच्यात, आज ह्यांचं कुठेतरी पाप आहे म्हणून गेलेत. जर नसेल तर जा कोर्टात, सुप्रीम कोर्टात जा, हायकोर्टात जा, जर तुम्ही चुकीचे नाही आहात तर, आणि तिकडून बेल घ्या.
अमेयजी, ते माजी महापौर जेव्हा पण ईडी चौकशीला जातात, जेव्हा पण ईडी चौकशीला माजी महापौर जातात तेव्हा एक सतत बोलतात जातात की मी मला महापौर म्हणून काही अधिकार नव्हते.
हा,
या एकंदरीत निर्णयामध्ये स्थायी समिती अध्यक्ष, प्रादेशिक अध्यक्ष हे पण यांचा पण सहभाग होता. महापौर म्हणून मला तेवढे अधिकार नव्हते. या याचा काय अर्थ घ्यायचा एकंदरीत?
आज तो कोविडचा काळ होता, पॅन्डेमिक ऍक्ट लागलेलं तेव्हा पूर्ण केंद्रातना, आणि त्या गोष्टी तेव्हा काही ज्या गोष्टी होत्या त्या लिमिटेशन्समध्ये होत्या. आणि त्या काळात जे ऍडमिनिस्ट्रेशन विंग होती आणि एक पब्लिक विंग होती, तेव्हा ऍक्टिव्ह कोण होते की लिमिटेड लोकच ऍक्टिव्ह होते, बाकीचे सगळे लोकप्रतिनिधी त्यांच्या लो-, लोकल लेवलला होते. पण इन्फ्लुएन्स काय होत होते, इन्फ्लुएन्शियल काही लोक होती की डायरेक्ट अधिकाऱ्यांना फोन करायचे, टेक्निकल कमिटीजला फोन करायचे, परस्पर करायचे की माझा हा माणूस आहे, माझा तो माणूस आहे, त्या लोकांना तुम्ही मदत करा. ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि म्हणून मी मगाशी तुम्हाला बोललो की तुम्ही डिरेक्ट काढा, रेकॉर्ड्स काढा, कॉल रेकॉर्ड्स काढा की कोणी कोणाला त्या काळात फोन केलेला म्हणजे दूधचं दूध पाण्याचं पाणी होणार. धन्यवाद.
राहुलजी राहुलजी एक लास्ट क्वेश्चन.
जी
विधानसभेचं अधिवेशन चालू होतं तेव्हा दिशा सालियन प्रकरणावरती आदित्य ठाकरेंवरती मोठ्या प्रमाणात आरोप होते. तुम्ही देखील त्यावेळेस त्यांच्यासोबत होता, त्यावरती तुम्ही अजून देखील बोलला नाही, काय त्यावरती तुमचं म्हणणं आहे?
नहीं, आपको शायद गलतफहमी है. मैं जब आ, शिंदे साहब का पक्ष ज्वाइन किया तभी मैंने बात क्लियर कर दी थी क्या किसी को भी, बहुत लोगों ने मेरे ऊपर आरोप किए थे, वो आरोप आप जाके ओपन आप चेकिंग कर सकते हैं. मैंने तो रिक्वेस्ट खुद सी एम साहब को किया था कि आप एस I T लगाइए और जहां तक मेरी बात है आप पूरा तहकीकात कीजिए. मैं आज भी आपको ऑन रिकॉर्ड बोल रहा हूं, अगर लाइफ में कभी उनको पर्सनली मिला भी हूं या एक बार कॉल पे भी बात हुई तो मैं राजनीति छोड़ दूंगा. Thank you.
Thank you.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.